कपारीला जोराचा धडकलो. नमस्कार मित्रांनो, मी शरद शेलार पुन्हा एका भन्नाट अशा ऍडव्हेंचर भरल्या ब्लॉग मध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं टार्गेट आहे शितकडा वॉटरफॉल रॅपलिंगचं.
पावसाळा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो धो धो पडणारा पाऊस, आकाशात दिसणारा इंद्रधनुष्य, ओलाचिंब हिरवाईने नटलेला निसर्ग आणि आपल्याच धुंदीत खळखळ वाहणारे धबधबे. निसर्गात वाहणारे अशाच एक अफलातून धबधब्याला भेट देण्यासाठी आज आपण जात आहोत त्र्यंबकेश्वर पासून वीस किलोमीटर अंतर असलेल्या उमरांडी गावाजवळ. ह्या गावाजवळ असलेल्या शितकडा वॉटरफॉल जवळपास साडेतीनशे फूट उंच असून आज आपण तिथे भन्नाट अशा रॅपलिंगचा अनुभव घेणार आहोत. त्र्यंबकेश्वर पासून पुढे आल्यावर हर्षवाडी पासून राईट साईडला उमराडी गावाकडे एक रोड जातो. उमरांडी गाव पुढं राहते, त्या अगोदर आपल्याला या टपरीपासून टर्न घ्यायचा आहे आणि सरळ जायचंय.
रस्त्यापासून या वॉटरफॉल पर्यंत दोन किलोमीटर आपल्याला या अशा घनदाट जंगलातून जावं लागतं.
निसरडा रस्ता आणि घनदाट जंगल या कारणाने रस्ता भटकू शकतो, त्यामुळे स्थानिक वाटाड्या घ्या किंवा ग्रुप जॉईन करा.
उमरांडी गावाजवळ असलेला हा धबधबा नाशिक पासून फक्त पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. हरिहर गडच्या पायथ्याशीच हा वॉटरफॉल आहे. पंधरा ते वीस मिनिटाचा जंगल ट्रॅक करून आपण फायनली वॉटरफॉल जवळ आलो. चला मित्रांनो, खूप मजा येणार आहे वॉटरफॉल रॅपलिंगची.
आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल तो म्हणजे रॅपलिंग म्हणजे काय. माझा मागचा व्हिडिओ पाहिला असेल, वानरलिंगी सुळक्यावरून रॅपलिंग केलं होतं. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर रॅपलिंग म्हणजे रोप आणि सेफ्टी इक्विपमेंटच्या मदतीने कुठल्याही उंच जागेवरून सुरक्षित खाली उतरणे याला रॅपलिंग असे म्हणतात.
पंधरा ते वीस मिनिटाचा हा घनदाट जंगलाचा टप्पा पार करून आपल्याला ही छोटीशी नदी लागते. याच नदीचं रूपांतर पुढे धबधब्यात होतं आणि ही नदीच्या पुढेच आपल्याला वॉटरफॉल दिसतोय. चला आपण तिथं जाऊ.
आणि आज आपण अशाच वॉटरफॉल मधून खाली उतरून वॉटरफॉल रॅपलिंगचा थरारक अनुभव घेणार आहोत.
आता आपण साडेतीनशे फूट रॅपलिंगचा थरार तो पण धबधब्याच्या बाजूने घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या रॅपलिंगला. आता आपण सेफ्टी इक्विपमेंट घालून रॅपलिंगला तयार झालो आहोत. तर मित्रांनो, फायनली आपलं रॅपलिंग आता चालू होणार आहे. जीव थोडा कावरा बावरा होतोय. याच्या अगोदर आपण रॅपलिंग केलंय वानरलिंगी सुळक्यावर, तीनशे पंच्याऐंशी फुटाचा अंतर होता तो. हा साडेतीनशेच आहे, पण बाजूला धबधबा आहे आणि आपण मध्ये गेल्यावर धबधब्याच्या मध्ये जावं लागतं, म्हणजे धबधब्याचं पाणी आपल्यावर कोसळतं, तर पाणीचा धुवा धुवा होतोय. ते बघितल्यावर जीव असा कावरा बावरा होतोय, पण करायचंय आपल्याला, डर के आगे जीत है.
धबधब्याचा पहिला टप्पा दहा फुटाचा असून तेथे विदाऊट सेफ्टीने जाणे धोकादायक ठरू शकते. या जागेवरून उतरताना आपण सेल्फ अँकर झालो आहोत का ते चेक करणं खूप गरजेचं असतं, कारण आपण जर इथून सटकलो तर खाली न जाता थेट वरती जाऊ, त्यामुळे सेफ्टी खूप इम्पॉर्टंट असतं.
मित्रांनो, शितकडा वॉटरफॉलची सुरक्षित लँडिंग झाली आहे आपली. साडेतीनशे फुटाचा हा रॅपलिंगचा थरार भयानक असा होता.
आणि अशा भयानक आणि थरारक पद्धतीने साडेतीनशे फूट उंच असलेला हा शितकडा धबधबा रॅपलिंग करून सुरक्षित खाली तर आलो, पण एका ठिकाणी अपघात घडला, पाय सटकला आणि शोल्डरवर जाऊन आदळलो. पण अशाही परिस्थितीत दोन किलोमीटर तीन ठिकाणी रिव्हर क्रॉसिंग आणि काही जंगलचा टप्पा पूर्ण करून गाडीजवळ पोहोचलो.
वा, किती तुफान हवा चालू आहे. माझा आवाज येतो का नाही माहिती नाही, पण हा भयानक अनुभव होता इथला.
वरून जसा जसा पाऊस पडतोय तसा तसा पाण्याचा प्रेशर अजूनच वाढतोय. या क्लिपवरून अंदाज बांधू शकणार की पाण्याचा प्रेशर किती जास्त असेल ते.
बघू शकता, वरून साडेतीनशे फुटावरून पाणी आल्यावर खाली कसं धुवा धुवा होतोय आणि तो धुवा असा जोराने वाहतोय. हवा तर एवढी तेज आहे.
मला वाटलं रॅपलिंग संपली, ॲडव्हेंचर संपला, पण खरा ॲडव्हेंचर तर इथून चालू होणार होता.
मित्रांनो, बघू शकता हवा किती जबरदस्त आहे. एक ते दीड तासाचा ट्रेक करून आपल्याला उमरांडी गावाजवळ जायचंय आणि तो ट्रेक इतका भयानक असणार आहे आपला, ज्या अशा दगडामधून आणि नदीमधून आपल्याला तो पार करायचा आहे. बघू शकता किती
सरांना म्हणा दगडांवरनच, दगडांवर दगडांवरनं ठेवा.
आणि अशा पद्धतीने कठीण असे नदी नाले पार करून आपण जंगलात जाऊन पोहोचतो.
मित्रांनो, वाटलं होतं साडेतीनशे फुटाची रॅपलिंग झाली की संपलं, पण हा दीड ते दोन तासाचा जंगल ट्रेक करून आपल्याला वरती जावं लागतं. उमरांडी गावाजवळ भयानक जंगल आहे, कोणीच नाही आहे आणि झाडं तर खूप मोठे आहे, बघून घे. बापरे. मित्रांनो, एक दुःखाची घटना. रॅपलिंग करताना कपारीला जोराचा धडकलो आणि हात खूप मोठ्या प्रमाणात सुजलाय, वर सुद्धा होत नाही. आता डायरेक्ट अशोका हॉस्पिटल. तीनशे फुटाचा रॅपलिंगचा थरार खूप मजेशीर होता, पण म्हणतात ना, नजर हटी तो दुर्घटना घटी. ओल्या निसरड्या अशा दगडावर माझा पाय सरकला. त्या दगडावरून जसा निसटलो तसा कपारीला धडकलो. हेल्मेट होतं म्हणून वाचलो. तिकडून परत फेकला गेलो आणि या शोल्डरवर जाऊन आदळलो. नशीब बलवत्तर आणि तुमच्यासारखे आशीर्वाद म्हणून जीव वाचला आणि शोल्डरवर आलं. त्या परिस्थितीही मी रॅपलिंग कंप्लीट केली आणि खाली उतरलो. रॅपलिंग करून उतरलो तेथून उमरांडी गाव दोन ते अडीच किलोमीटर होतं आणि आपल्याला पूर्ण दगड धोंडे आणि पाण्यातून आपल्याला चालायचं होतं आपल्या गावापर्यंत. जिथं आपण गाडी लावलेली होती तिथंपर्यंत तीन ते चार वेळा रिव्हर क्रॉसिंग करून आपल्याला जावं लागतं. ते पण मी कंप्लीट केली. तिथून अर्धा किलोमीटर जंगलचा ट्रेक असतो, तो पण असा चढायचा. तो जंगलाचा ट्रेक पूर्ण करून मी गाडीजवळ आलो. मला जाणवलं होतं जेव्हा मी पडलो तेव्हा जाणवलं होतं, कारण रिव्हर क्रॉसिंग करताना जे दोरी बांधलेली होती तिथं असा हात धरून आपल्याला रिव्हर क्रॉसिंग करावं लागतं. तर मी हा हात वरती केला, पण हा जेव्हा करायला गेलो तेव्हा होत नव्हता. मला डाऊट आला की आता आपला फ्रॅक्चर झाला आहे हात, आपल्याला लगेच ढळावं लागेल. मी आलो, गाडी काढली, डायरेक्ट अशोका हॉस्पिटल. जेव्हा शोल्डरचा एक्सरा काढला तेव्हा हा जो जी हड्डी असते ती अशी दबली गेली. तर डॉक्टर म्हणे ऑपरेट करावं लागेल, आपल्याला प्लेट टाकावं लागेल. आता ती प्लेट टाकली आहे, ती एक वर्षानंतर आपल्याला काढता येते. मित्र, नातेवाईक, स्नेहजनांच्या म्हणण्यानुसार
याच्यापुढे मी कुठलीही रॅपलिंग आणि झिपलाईन करणार नाही. आपल्या चॅनलवर रॅपलिंग आणि झिपलाईनचे व्हिडिओ याच्यापुढं दिसणार नाही. याचा अर्थ मीच या अशा ॲडव्हेंचर गोष्टी करणार नाही. तर याच्यापुढे आपल्या चॅनलवर फक्त आणि फक्त धार्मिक स्थळं, प्रेक्षणीय स्थळं आणि थोडेफार ट्रेकिंगचे या पद्धतीनेच आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघायला मिळतील. आता थोड्या वेळात डिस्चार्ज होणार आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि परिवाराची काळजी घ्या. जय शिवराय.